मित्रांनो, जेवणाची पंगत सुरू झाली आणि कुठे आहे तर मित्र पागे आमनी तू बोल, तू बोल. तर मित्रांनो, आज ब्लॉगचा आपला सुरुवात बघा कशी होते. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमच्या वाडीत आवाजावरनं वाटलंच असेल तुम्हाला की आज आमच्या गावी मंदिर म्हणजे देव पण आम्हाला घरी भेटायला येणार आहे आणि प्लस आमच्या गावात लग्न पण आहे. तर आज खूप मजा येणार आहे, बघूया. नमस्कार, काय बोलता?
अरे बस का हो. मस्त मजेत.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. मस्त व्हिडिओ करतो.
हा, thank you. तर मित्रांनो, हा आपला बुवा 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 पप्पी दे.
गप. ह्याला काम नाही, ह्याला काम नाही माझ्या घरी. मित्रांनो, पालखी येऊन गेले आणि झोपवलाय मला ह्याच्या घरी. मला इथं वाट शिवा पडतायत.
ती चुकी तुझी आहे बाळा, तू आला पाहिजे होतास. मग कसं वाटतंय आपल्या शिमगा आहे म्हणून? काय मजा येते का नाही? मजा येते ना? चला तर कोण कोण आहे आतमध्ये बघूया.
लयच वयस्कर.
Wish you many many happy returns of the day. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मग चल पार्टी दे आता.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅलो हॅलो, हे पहा, हे पहा, जे स्वयंपाकामध्ये जेवणे अशा लोकांनी डाळ भात भाजी आणि सवाशी खात आहे तेव्हा कृपया त्यांनी जेवणाचं साहित्य वर सीतारामाच्या घरी घेऊन यायचं आहे. तेव्हा त्यांनी सामान इथं वर सीतारामाच्या घरी आणायचं आहे.
अरे मी व्हिडिओ काढतोय ना, बुवा फोटो काढेल ना.
हा बघतोय काय?
फायनली आपल्या घरी पालखी आलेली आहे आणि बघा तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, हार येतोय मध्ये बघा. तर मित्रांनो, अशीच मजा असते दरवर्षी पालखीला. घ्या प्रसादी घ्या.
ए काय नाव वाटा.
मित्रांनो, शाल दिली पालखीवरती.
मालकाने थोडं वाटी यांना वाटा
नाही भर. खोबऱ्याची वाटी, फुल घे आणि तांदूळ घे आणि वटी भर. खोबऱ्याची वाटी.
या तांदूळ घे आणि हे बघ 5 वेळा असा कर.
पाचव्याला भरली बाईची वटी.
ए कोण आहे रे? नारळ धरा, नारळ धरा आता.
नारळ घे.
बाबा नवरा जोशी केदार निघाला खामदेव बापदेव दत्त तुम्हाला चक्रधर शास्त्र सगर गदर साधा भास्कर तुमचा आगमन झाला. गोटी भरली खोबऱ्याच्या वाटेत लागले नारळ धरला हातामध्ये तर त्यांच्या घरादारामध्ये मुला माणसामध्ये सुखबुद्धी द्या, तीन त्यांच्या घरात माझ्या
नाही, आता काय
हर हर महादेव.
ते नारळ देवा.
थोडीशी
सांगायचं केव्हा?
नको, नवीन आहे.
हा? ही शाल कुठे टाकले?
हा जुना आहे.
बाबा नवरा जोशी केदार निघाला खामदेव बापदेव दीपक 4-5 वर्ष काम देवा. जशी शाल टाकली तशी त्यांच्या मस्तकी श्रीमस्तकी भक्ती त्यांच्या यशाचा वाटा द्या.
ही उशाची भर.
ही कोणाची भरली?
उशाची. शेषाची भरली, आता ही उशाची.
आम्ही काय करायचं इथं?
काही करतात काय सिस्टीम देताय सांग.
नाराज नाही
ही कोणाची?
हर हर दुसऱ्या घरामध्ये तर पालखी चालली आहे. तर अशीच मजा असते. जड आहे का? जड आहे, जड आहे, जड आहे का?
पालखीला अख्ख्या गावात फिरवतो. माझा आवाज येतो का नाही माहिती नाही. मित्रांनो, जेवणाची पंगत सुरू झाली आणि कुठे आहे तर मित्र पाग्या जेवायला बसलाय. लग्नाचं जेवण पडले, लग्नाचं जेवण. अजून लग्न झालं नाही आणि जेवण पडलं.
जे जेव्हा बसली
नो, ही जी मुलगी आहे ती मगापासून वाट बघते कधी जेवायला भेटतंय, पण आता फायनली जेवायला बसली ती. आता मला असं वाटत नाही 10-12 लाडू खाऊनच उठल नाही काय ग.
तुला असं वाटतं का मी 10-12 लाडू खाते?
तर मित्र, आता आम्ही पंक्तीत जेवायला बसलोय. नमस्कार. <laughs>
आपल्या गावचे पोलीस पाटील.
तर बघूया काय आहे जेवणाला मेनू आहे. काल तर एकदम फाचाड जेवण होता, आता बघूया कसं आहे.
जास्त काय नाही, छोले भाजी, छोले भाजी, लाडू, भात, डाळ आणि पापड.
पापड आहे का बघूया आधी, थांबा.
लाची पंगत आहे.
मित्रांनो, मला असं वाटत नाही दिप्याने हात धुतलेत, पण दिप्या भात वाढतोय. नको मला लाडू नको. दिप्या घाम पुसतो, घाम पुस यार. तरीच बोल भात खारट का लागतोय. हा बस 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 बस, पॅन्टवर घेऊ. भाजी आली भाजी.
भाजी जास्त टाका थोडं, अजून टाक. छोले आहे ना, बस.
नको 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 नको.
काय
चलो चलो चलो, पापड आ गया, पापड आ गया, रेड्या पापड.
घ्या घ्या घ्या.
बाबा बघा पंक्तीत असंच असतं, शेणाचे तुकडे उडत आहेत. अजून अजून एकदा ना. हा
हा खिशात टाक, हा खिशात टाक.
खिशात टाकायला हायरीच घेतलाय. हा पाणी दे, पाणी दे. आम्ही पटापट जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
मित्रांनो बघा, लग्नाची तयारी झाली आहे. आता गावच्या तुम्हाला मंगळाष्टक ऐकायला भेटतील. ए तू निघ रे.
लोमकेश कमी यार लोमक्या.
आई शपथ, काय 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 म्हणजे लोमत्याचा अर्थ काय म्हणजे?
ते ह्याच्यात नको सांगायला, घर भावकीत भांडण इकडे.
आजा आजा. दादा, लोमत्या म्हणजे काय रे?
बघ, ऐकलं की नाही?
ऐकला ऐकला ऐकला.
भावकीची भांडणं होती.
हा. लवकरच आमच्या दादाचा पण होणार आहे ना दादा? दादा होणार आहे लवकर. अरे अक्षर द्या मला पण. मुर्रम आमनी. तू बोल, तू बोल.
गिरिजात्मकं सुरवर विघ्नेश्वर ओदर जनसंस्कृत गणपती कुर्यात् सदा.
मंगलम शुभमंगल सावधान. मित्रांनो, आता लग्न वगैरे झालंय सगळं आणि लग्नाचा कॉस्ट्युम बघा यांचा, एक नंबर आहे. नवरीचे काका का हो, काय बिनासलाय काय?
चोरी झाली.
चोरी झाली, चोरी.
करवल्या कुठे लपवतात तसे यांनी कोणते कपडे लपवले.
हा, यांचे कपडे लपवलेत करवलीने. आता ते हे पैसे देते तेव्हा त्यांचे करवली आहे ना पैसे देणार. त्यांची बायको फुल नटून बिटून तयार आहे. आणि बघा, हे बघा, मॉडेल मॉडेल का से का? Yes yes.
गाठ घालून देते, ठेव, हे ठेव.
काय काय?
अरे या ठेव.
तर फायनली मित्रांनो, आता मुंबईला जायची वेळ आलेली आहे आणि आमचे ड्रायव्हर फुल रेडी आहेत आणि सामान वगैरे सगळं घेऊन दोन्ही गाड्या रेडी झाल्यात. दादा, कुठं चालला? चाल.
Bye bye.
मग आम्ही बसतच नाही. हा गाडी चालवतोय म्हणजे आपण बसणारच नाही.
उतरलो.
उतरलो. तर मित्रांनो बघा, दोन्ही गाड्या रेडी झाल्यात आपल्या. ही एक आरोही ट्रॅव्हल्स आणि ही आहे लक्ष्मी ट्रॅव्हल्स. ही पण माझ्या काकाचीच गाडी आहे. खूप मजा येणार आहे, आता बघत राहूया. ब्लॉग पूर्ण बघा. हे बघा, चलो चलो, फटाफट फटाफट चलो. कुठं वर? वरती कशाला बाबा? विरावरती चढलो कधी. कुठे चालले रे? कुठे चालले?
दुबईला.
दुबईला. दुबईला कोण आहे काका?
छोकरी.
छोकरी आहे? कोणसी छोकरी आहे? काय हो काकी, छोकरी आहे दुबई को बोल रे.